महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राजपूत समाज संघटन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हिंदू सूर्य महाराणा प्रतापसिंह जयंतीनिमित्त पुणे शहरातील पिंपरी चिंचवड येथील माडगुळकर नाट्यगृह येथे दिनांक सोळा जून रोजी संध्याकाळी पाच वाजता आयोजित राज्यस्तरीय गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यात विविध सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या महाराष्ट्रातील लोकसेवक यांचा राज्यस्तरीय सन्मान करण्यात आला. यात बुलढाणा जिल्ह्यातील युवा नेतृत्व राष्ट्रीय बजरंग दल विदर्भ प्रांत मंत्री यांच्या कामाची दखल घेत राजपूत समाज संघटन महाराष्ट्र राज्य यांच्याकडून जीवनसिंग राजपूत यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार देतेवेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीपजी हजारी, गिरीश प्रभुणे, पिंपरी चिंचवड सचिव देवरे सर तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. D P news bureau report, Buldhana.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.